सगळ्या मर्यादा तिच्यासाठीच का? लताकाकू जोरात ओरडत म्हणाल्या, सूनबाई, अजून चहा झाला नाही का? किती वेळ वाट पाहू मी? सोफ्यावर बसून टीव्ही पाहत त्या म्हणाल्या. त्यावर त्यांची सून केतकी त्यांना चहा आणत म्हणाली, आणते आहे आई. आणि चहाचा कप घेऊन ती येऊ लागली. ती स्वयंपाकघरातून बाहेर निघणार इतक्यातच तिचा चार वर्षाचा मुलगा वेद बाहेरून खेळून आला होता आणि पाणी पिण्यासाठी म्हणून तो सरळ स्वयंपाकघरात शिरला. पण घाईघाईने चहाचा कप घेऊन बाहेर येत असणाऱ्या केतकीची आणि त्याची टक्कर झाली आणि गरमागरम चहा केतकीच्या अंगावर पडला आणि केतकी वेदनेने जोरजोरात किंचाळली. चहा खूप गरम असल्याने केतकीला खूपच भाजलं. तिचा आवाज ऐकून तिच्या सासूबाई तिच्या जवळ आल्या. वेदसुद्धा खूप घाबरला होता. सासूबाईंनी आधी त्याला शांत केलं आणि मग त्यांच्या मुलाला म्हणजेच रमेशला फोन केला. सुदैवाने तो ऑफिसमधून घरी यायला निघाला होता आणि घराजवळ आला होता. तो घरी आला आणि केतकीला घेऊन जवळच असणाऱ्या एका दवाखान्यात गेला. सुदैवाने जास्त भाजलेलं नव्हतं. तरी पण डॉक्टरांनी तिला दोन चार दिवस आराम करण्याची व काळजी घेण्याची गरज आहे असं सांगितलं. केतकी आणि रमेश दोघेही घरी आले आणि त्या दिवशी केतकी औषध घेऊन लवकर झोपली. त्या दिवशीचा स्वयंपाक सासूबाईंनीच केला. मात्र दुसऱ्या दिवशी त्यांनी सकाळीच उठून केतकीला आवाज दिला. रोजची उठण्याची वेळ झाली तरीही केतकी उठली नव्हती. आज तिला अजिबात बरं वाटत नव्हतं. शिवाय भाजल्या ठिकाणी अजूनही वेदना होत होत्या आणि रात्री झोपताना तिने भाजलेलं असल्यामुळे गाऊन घातला होता. लग्न होऊन सासरी येताना तिने दोन गाऊन सोबत आणले होते. हा त्यातलाच एक गाऊन होता. आजपर्यंत तिने घरात सगळ्यांसमोर कधीच गाऊन घातला नव्हता. फक्त कधीतरी तिच्या रूममध्ये आल्यावर ती घालायची. पण आज परिस्थिती जरा वेगळी होती. तिला भाजले होते आणि तिथे अजूनही वेदना होत होत्या. त्यामुळे आज साडी नेसून घरात वावर करणं तिला जमणार नव्हतं. म्हणून मग सासूबाईंचा आवाज ऐकून ती कशीबशी उठून बाहेर आली आणि तिला गाऊनमध्ये बाहेर आलेलं पाहून सासूबाईंच्या रागाचा पारा एकदमच चढला. त्या केतकीला म्हणाल्या, हे तू काय घातलं आहेस? तुला माहीत नाही का असे कपडे घातलेले मला चालत नाही. तुझे सासरे पाहतील तर काय म्हणतील? त्यावर केतकी म्हणाली, पण आई, मला भाजले आहे आणि त्रास होतोय. अशात साडी घालून वावरणं मला जमणार नाही म्हणून. सासूबाई जरा ओरडतच बोलल्या, थोडासा चहा काय पडला तर अशी वागत आहेस की जणू काही खूपच लागलंय तुला. मला माहीत आहे हे सगळे तुझे बहाणे आहेत, काम करायला लागू नये म्हणून. त्यावर केतकी शांतपणे म्हणाली, पण आई, मी असं का करेन? मी आजवर कधी घरातील कामांना कंटाळा केलाय का?
मला खरंच बरं वाटत नाही. सासूबाई तोऱ्यातच म्हणाल्या. मला काही शिकवू नकोस. आणखी काय काय दिवस दाखवणार आहे देव जाणे. आज घरात गाऊन घालते, उद्या ड्रेस घालायला म्हणशील, नंतर काय तर जीन्स आणि काय काय. आधी जा आणि साडी नेसून मगच घरातील कामे कर. सासूबाईंचे बोलणे ऐकून केतकीला खूप वाईट वाटलं. आजवर कधीच केतकी आपल्या सासूबाईंच्या विरोधात गेली नव्हती. सासूबाईंना आवडत नाही म्हणून तिने लग्नानंतर घरी पंजाबी ड्रेससुद्धा कधी घातले नव्हते. सासूबाईंचं मन तिने पदोपदी राखलं होतं. पण जेव्हा सासूबाईंनी तिला समजून घेण्याची गरज होती तेव्हाच सासूबाईंनी तिला असे बोलून दुखावलं होतं. आजवर ती कधीच सासूबाईंना उलट बोलली नव्हती, पण आज तिने सासूबाईंना उलट प्रश्न केलाच. ती सासूबाईंना म्हणाली, आई, जर तुम्हाला साडीशिवाय इतर काही आवडत नाही तर स्वातीताईंना का नेहमी फॅशनेबल कपडे घेऊन देतात तुम्ही, तेही स्वतःहून? केतकीचं बोलणं ऐकून सासूबाईंना राग आला, कारण आज पहिल्यांदाच तिने त्यांना उलटा प्रश्न केला होता. त्यावरच त्या रागातच म्हणाल्या, तू तिची आणि स्वतःची तुलना कशी करू शकतेस? ती मुलगी आहे या घराची. हे तिचं घर आहे. ती तिला आवडेल ते कपडे घालू शकते. पण तू सून आहेस या घराची. तुला मर्यादा आहेत आणि तुझं मर्यादा सोडून वागणं आणि बोलणं दोन्हीही तुला शोभत नाही. सासूबाई केतकीकडे बघतच बोलत होत्या. त्यावर केतकी म्हणाली, पण स्वातीताईंचं पण लग्न झालं आहे ना? आणि तुम्ही त्यांना आवर्जून साडीऐवजी दरवेळेस ड्रेस घेऊन देतात. मग त्यासुद्धा त्या घरची सूनच आहेत ना? मग त्यांना तुम्ही का नाही सांगत मर्यादा पाळायला? सुनेला वेगळा न्याय आणि मुलीला वेगळा न्याय असं का? लताताई तावातावाने म्हणाल्या, सूनबाई, तू जरा जास्तच बोलत आहेस असं नाही वाटत का तुला? आई, तुम्हाला आवडणार नाही असे मी कधीही वागले नाही किंवा असे कपडेही मी कधी घातले नाही. नेहमी तुमच्या मर्जीत राहिले. घराच्या बाबतीत असणारी माझी सर्व कर्तव्य मी व्यवस्थित पूर्ण केली आहेत. कधीही कोणत्याही प्रकारची तक्रार मी तुम्हाला केली नाही. मला यांनी बऱ्याच वेळा म्हटलं पण आहे की घरी असताना ड्रेस वापरत जा म्हणून आणि बाहेर फिरायला जाताना तुला आवडतील तसे कपडे तू घालत जा. पण तुम्हाला आवडणार नाही म्हणून मी कधीही साडीशिवाय इतर कोणतेही कपडे परिधान केले नाहीत. पण आज परिस्थिती वेगळी आहे. मला बरं नसल्यामुळे मी गाऊन घातला. पण आज देखील तुम्ही मला समजून घेत नाही. खरंच म्हणतात लोक की सुनेने कितीही केलं तरी ती मुलीची जागा घेऊ शकत नाही. माझ्या जागी स्वातीताई राहिल्या असत्या तरी देखील तुम्ही असंच म्हटल्या असत्या का? केतकी आज मनापासून बोलत होती. केतकीचं बोलणं ऐकून एरवी कधीही तोंडाचा पट्टा शांत न होणाऱ्या तिच्या सासूबाई क्षणभर गप्प बसल्या आणि विचार करू लागल्या. इतक्यातच मघापासून या दोघींचा संवाद ऐकणारा रमेश समोर आला आणि म्हणाला, केतकी बरोबर बोलत आहे आई.
की अनेकदा मी तिला म्हणालो की तुला तुझ्या आवडीचे कपडे तू घालत जा. आई काय म्हणेल याची काळजी करू नकोस. पण केतकीने नेहमी तुझ्या आवडीनिवडीचा मान ठेवला. या घराला पूर्णपणे आपलंसं केलं. पण तू मात्र तिला दुसऱ्यांच्या घरातून आलेली लेक या दृष्टिकोनानेच पाहिलं. लग्न झाल्यावर मुलींनी का पूर्णपणे स्वतःला बदलायचं? जसं लग्नानंतर मुलांना आपले राहणीमान बदलावे लागत नाही तसे मुलीच्या बाबतीत का नाही? निदान त्यांना आपल्या मनाप्रमाणे राहण्याची मुभा असायला नको का? मुलीच्या बाबतीत आई नेहमी हळवी होते. पण ती जेव्हा सुनेची गोष्ट असते तेव्हा मात्र मानमर्यादा यांचे काटेकोरपणे पालन व्हायला हवं असतं. मुलाच्या बाबतीत आधुनिक विचार स्वीकार करणारी आई सून घरात येताच एकदम पारंपरिक सासू बनते असं का? केतकीच्या बोलण्याने आधीच विचारात पडलेल्या सासूबाईंना रमेशच्या बोलण्याने स्वतःची चूक लक्षात आली. त्यांच्या मुलीच्या लग्नानंतर त्यांनी स्वतः तिला सांगितले होते की लग्नाआधी जशी राहायची तशीच राहत जा. उलट त्या स्वतःहून आवर्जून तिला साडीऐवजी ड्रेस घेऊन द्यायच्या. पण केतकी सून बनून येताच तिच्या बाबतीत त्यांनी कडक निर्बंध घातले. केतकीने सुद्धा कधीच त्यांना विरोध केला नाही. तिच्या जागी एखादी दुसरी असती तर तिने कधीच ऐकून घेतले नसते. पण केतकी मुळातच स्वभावाने शांत होती. कधीच त्यांच्या विरोधात वागली नव्हती आणि नकळत का होईना तिच्या या चांगल्या स्वभावाचा त्यांनी फायदाच घेतला होता. तेव्हा मात्र त्यांना स्वतःची चूक दिसून आली आणि त्यांनी ती कबूलही केली. त्या केतकीला म्हणाल्या, मला खरंच माफ कर केतकी. सूनसुद्धा कुणाची तरी लेकच असते हे मी विसरले होते. खरं सांगायचं म्हणजे तुझ्या जागी स्वाती असती तर मी तिला दोन तीन दिवस आराम करायला सांगितलं असतं. पण तुझ्या बाबतीत मी फारच अविचाराने वागत आली आहे. आज जर तू मला याची जाणीव करून दिली नसतीस तर कदाचित मलाही कळलंच नसतं. पण अजूनही फार उशीर झालेला नाही. मी माझी चूक सुधारणार आहे. तू आजपासून तुला हवी तसे घरात वावरत जा. तुला आवडतील तसे कपडे घालत जा. हो, ही तुझी खाष्ट सासू यापुढे स्वतःमध्ये बदल घडवून आणणार आहे. आणि आता खोलीत जाऊन आराम कर. आजचा स्वयंपाक मी करणार आहे. लताताई केतकीच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणत होत्या. त्यावर केतकी म्हणाली, हे काय बोलताय आई? माझं बोलणं मनावर घेऊ नका प्लीज. मी कशी काय तुम्हाला उलट बोलली मलासुद्धा लक्षात येत नाही. माझं खरंच चुकलं. ती जरा घाबरूनच म्हणाली. तुझं काही चुकलं नाही बाळा. उलट तू आज माझे डोळे उघडलेस. आणि आता जास्त विचार करू नकोस. रूममध्ये जा आणि आराम कर. मी चहा घेऊन येते तुझ्यासाठी. आणि आता नीट पकडशील चहा, नाहीतर पुन्हा सांडशील. सासूबाई जरा हसतच म्हणाल्या. त्यावर सगळेच हसले आणि ह्या हास्यात मागच्या सर्व चुका विसरून गेल्या. आता या सासू सुनेच्या नात्याची नवीन सुरुवात होत होती आणि हे पाहून रमेश मनातल्या मनात खूप खुश झाला होता. त्यानंतर केतकी जेव्हा पूर्णपणे बरी झाली तेव्हा तिच्या सासूबाईंनी स्वतः तिच्यासाठी जाऊन तिला तिच्या आवडीचे ड्रेस घेऊन दिले. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.